मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना भरावा लागणार हा फॉर्म, अन्यथा होणार कडक कारवाई. नेमका कोणता फॉर्म भरावा लागणार आहे त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नुकत्याच आलेल्या एका अहवालानुसार सरकार आता कर्मचाऱ्यांच्या मालमत्तेवर बारीक नजर ठेवणार असल्याचे बोलले जात आहे. कोणताही कर्मचारी तो कुठून मालमत्ता खरेदी करतोय, त्यासाठी त्याने पैसा कुठून उभा केला, ही सर्व माहिती त्याच्या विभागाला द्यावी लागणार आहे. सरकार कर्मचाऱ्यांच्या मालमत्तेवर बारीक नजर ठेवत आहे. कोणता कर्मचारी तो कुठून मालमत्ता खरेदी करतोय, त्यासाठी त्याने पैसा कुठून उभा केला आहे, ही सर्व माहिती त्याच्या विभागाला द्यावी लागणार आहे. ते व्यवहारापूर्वी किंवा नंतर त्याच्या विभागाला काही उघड करत नाही. व्यवहारांची पूर्वसूचना देणारे कर्मचारी अर्धे भाजलेले असतात. केंद्र सरकार आता सर्वच विभागांमध्ये याबाबत कडक कारवाई करत आहेत. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सी सी ए एस आचार नियम एकोणीसशे चौसष्ट नुसार वरील माहिती देण्याची खात्री करावी. वर्तन नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाच्या कारवाईची शिफारस केली जाऊ शकते. यासंबंधीचे पत्र पंधरा पंचवीस नोव्हेंबर रोजी संरक्षण खात्याच्या प्रधान नियंत्रक कार्यालयाने जारी केले होते. सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यालयातील जंगम अचल मालमत्तेशी संबंधित व्यवहारांचा अहवाल द्यावा लागेल असे सांगण्यात आले आहे. अनेक प्रकरणामध्ये व्यवहारापूर्वी कोणतीही माहिती दिली जात नाही किंवा त्यासाठी विभागाची मान्यता घेतली जात नाही. जी माहिती मिळते त्यात अनेक त्रुट्या आढळून येतात, त्यामुळे अनावश्यक पत्रव्यवहार वाढतो. पूर्व माहिती मान्यता देणे आवश्यक आहे. व्यवहाराशी संबंधित जारी केलेला फॉर्म क्रमांक एक आणि यो दोन योग्य प्रकारे भरून विभागाकडे जमा करावा असे विभागांना सांगण्यात आलेले आहे. ते फॉर्म विविध नमुन्यातील असावेत. स्थावर मालमत्ता आणि जंगम मालमत्तेसाठी स्वतंत्र फॉर्म फॉर्म आहे. अधिकृत नातेसंबंध असलेल्या व्यक्तींसोबत असा व्यवहार होत असल्यास त्यांच्या कार्यालयाला पूर्ण माहिती मंजुरी देणे बंधनकारक आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांनी व्यवहारासाठी वापरलेल्या निधीच्या स्रोताचा स्पष्ट तपशील देणे आवश्यक आहे. निधी स्रोतांच्या समर्थनार्थ विविध कागदपत्रे सादर केली जाऊ शकतात. यामध्ये बँक कर्जाची फोटोकॉपी, ज्यामध्ये कर्जाची रक्कम आणि त्याच्या परतफेडीच्या अटी स्पष्टपणे प्रकाशित केल्या आहेत. नातेवाईकाकडून घेतलेल्या कर्जाबाबत वेगळी तरतूद करण्यात आलेली आहे. कर्जाबाबत संबंधितांकडून प्राप्त झालेले संमतीपत्र, ज्यामध्ये कर्ज व्याजमुक्त आहे की नाही हे स्पष्ट आहे, त्यात कर्जाची परतफेड करण्याच्या अटी आणि नातेवाईकांच्या त्यांच्याकडून कर्ज घेतले आहे त्यांचा उत्पन्नाचा स्रोत देखील निर्दिष्ट केला पाहिजे. जीवनसाथीच्या कुटुंबातील सदस्यांच्या योगदानाबाबत अनेक माहिती द्यावी लागेल, जसे रोजगार स्रोत इत्यादी स्रोतांशी संबंधित कागदपत्रे सादर करावी लागतील.
कोणत्याही परिस्थितीत घरबांधणीसाठी दुसऱ्यांदा पैसे आणणे योग्य नाही. या क्रमाने अर्जदाराने प्रमाणपत्र सादर करायचे आहे ज्यामध्ये निधीचा स्रोत दर्शविला गेला असेल. हे देखील स्पष्ट केले पाहिजे की त्याने यापूर्वी कधीही घराच्या बांधकामासाठी प्लांट किंवा रेडीमेड फ्लॅट खरेदी करण्यासाठी जी एफ जी पी एफमधून पैसे काढलेले नाही. अर्जदाराने प्रमाणपत्र केलेले विधान संबंधित अधिकाऱ्याने त्यांच्या नोंदणी तपासल्यानंतरच त्यांची पडताळणी करून त्याला मान्यता द्यावी लागते. कोणत्याही अर्ज फॉरवर्ड करताना हा मुद्दा अधिकाऱ्याने लक्षात ठेवावा. एखाद्या अधिकाऱ्याच्या कर्मचाऱ्यांच्या घरातील जीवनसाथी किंवा अन्य सदस्याने त्यांच्या वैयक्तिक रकमेतून ज्या ज्यात स्त्रीधन आहे, भेटवस्तू आहे, वारसा इत्यादीचा समावेश आहे, अशा कोणताही व्यवहार केला असेल ज्यावर अधिकारी कर्मचाऱ्याला स्वतःचा कोणताही अधिकार नाही किंवा जर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या निधीतून केले गेले आहे, मग अशा व्यवहारांची तक्रार करण्याची गरज नाही. जर एखादा अधिकारी कर्मचारी हा त्याची स्थावर किंवा जंगम मालमत्ता विहित आर्थिक मर्यादेपेक्षा जास्त असेल तर त्यांच्या घरातील इतर कोणत्याही सदस्यांच्या नावे हस्तांतरित करतो तर तो नियम तरतुदीनुसार कर भरण्यास जबाबदार असेल. अशा व्यवहाराची माहिती सक्षम प्राधिकाऱ्याला देणे किंवा त्याचे पूर्ण न्याय मान्यता घेणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती माहीत व्हायला पाहिजे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तो तोपर्यंत धन्यवाद.